हाय हॅलो नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुम्ही तुमचे स्वतःचे आईब्रो घरच्या घरी कसे करू शकता. प्रत्येक वेळी आपल्याला पार्लरला जाणं जमत नसतं, तर कोणतेही टूल न वापरता कधीही तुम्ही आईब्रो घरच्या घरी करू शकता. कोणत्याही कार्यक्रमाला, लग्नाला किंवा बाहेर जाताना पार्लरला जायची गरज नाही, स्वतःच्या स्वतः तुम्ही आयब्रो करू शकता. एकदा प्रॅक्टिस झाली की नंतर कायमस्वरूपी ते विसरत नाही. आपण स्वतःची स्वतः आयब्रो करू शकतो आणि आपल्याला जशी हवी आहे तशी आपण करू शकतो. तर आपला घरातला रीळ घ्यायचा किंवा थ्रेडिंगचा दोरा मिळतो तो आणायचा. माझ्याकडे होता, मी आणूनच ठेवलेला आहे. तर नसेल तर आपला साधा रीळ घ्यायचा मशीनचा, त्याच्याने थ्रेडिंग करायची. तर मी तुम्हाला दाखवते, एक वितभर दोरा तोडून घ्यायचा आणि त्याला गाठ बांधून घ्यायची. हाताने छान अशी घट्ट गाठ बांधून घ्यायची आणि नंतर 5-6 वेळा त्याला गुंडाळून घ्यायचं, पीळ द्यायचा आणि तो पीळ एकदम सैलसर असला पाहिजे, दोन्हीकडे सेम फिरला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण घ्यायचं आहे. दोऱ्याची गाठ ही आपल्या बोटाजवळ असली पाहिजे, जर ती मध्ये आली तर आपल्या आयब्रोला जखम होऊ शकते. थोडीशी पावडर घ्यायची आणि आपल्या आयब्रोला लावायची, म्हणजे दोरा घसरणार नाही आणि आपल्याला जखम किंवा स्किन निघणार नाही याची काळजी घ्यायची. पावडर लावली की एकदम व्यवस्थित केस निघून जातात. तर एकदम डोळ्यांना ताण द्यायचा, भुवयांना ताण द्यायचा आणि मगच थ्रेडिंगला सुरुवात करायची. सैल सोडलं तर आपल्याला कापू शकतं, लागू शकतं ते, म्हणून आपण एकदम टाईट करूनच थ्रेडिंग करायची. तर तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने हात फिरवत आहे त्याच पद्धतीने तुम्हीही करू शकता. सुरुवातीला अवघड जातं, पण नंतर शिकल्यानंतर हळूहळू आपल्याला सवय पडते आणि चांगली प्रॅक्टिस होते. पूर्ण प्रकाशामध्ये बसायचं आणि आरसा समोर ठेवायचा, म्हणजे आपल्याला आरशामध्ये पूर्ण क्लिअर दिसलं पाहिजे. तर बघू शकता तुम्ही, एका बाजूने दोरा हाताने धरायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने टाईट करून पुढे ढकलायचा आहे. तर असं ढकलल्यानंतर एकदम व्यवस्थित पूर्ण केस निघून जातात. दोरा पकडून आयब्रो करायची, म्हणजे सरळ बाजूने जर केली तर केस निघत नाहीत, म्हणून आपण विरुद्ध दिशेने आयब्रो करायची. तुम्हाला जसा तुमच्या आवडीनुसार शेप द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता मी घरच्या घरी किती छान अशी आयब्रो केलेली आहे. तर स्वतः आरशामध्ये बघून अशी आयब्रो करायची आणि पावडर लावायची. घाम येऊ द्यायचा नाही किंवा तेलकट त्वचा होऊ द्यायची नाही. तर अशी छान अशी माझी थ्रेडिंग झालेली आहे. मी पॉईंट ठेवले आहेत. पॉईंट ठेवले की खूप छान दिसतं. तुम्ही गोलही करू शकता, तुमच्या आवडीनुसार नाजूक आणि मोठी साईज तुम्ही ठेवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.